नमस्कार, शिवोहम चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. ज्ञानदेवांनी आपल्याला काय दिलं? लेखक श्री अनिल गोविंद बोकील. श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरुभ्यो नमः. ज्ञानदेवांनी आपल्याला काय दिलं? पुष्प पहिले. ओम ज्ञानराजाय नमः. महाकैवल्य तेज रूप, मनाचा वेध घेणारे स्वरूप, अशा ज्ञानदेवांचे व्यक्त होणारे काही पैलू आणि त्यातून त्यांनी दिलेली शिकवण, तसेच या ज्ञानसागराची भेट आपण या प्रस्तुतीमधून घेणार आहोत. ज्ञानी यांचा राजा गुरु महाराज वैष्णवनाथ साधकांसाठी आणि आपणा सर्वांसाठीच माऊली, शांतिदूत असे कित्येक गुण ज्ञानोबांच्या ठाई एकटवलेले दिसून येतात. या व्यावहारिक जगतातलं त्यांचं वर्तन आणि त्यांचे गुण देखील आपल्याला मार्गदर्शक ठरले आहेत. आता ज्ञानोबा म्हटलं की नजरेसमोर प्रथम उभं ठाकतं ते प्रसन्न चित्त, तेजोमय सस्मित व्यक्तित्व. तेव्हा आपण प्रथम आध्यात्मिक अंगाने बघूयात आणि ज्ञानदेव समजून घेऊयात. ज्ञानदेवांची प्रमुख शिकवण म्हणजे सर्वच जीवांमध्ये विद्यमान असणाऱ्या आत्मारामाचा परिचय करून देऊन सर्वांनाच आनंद साम्राज्याचा अभिषेक करणे, आणि हे गहन कार्य ते लीलया करतात. तैसा हृदयी आंतुमी धर्मू, असता सर्व सुखाचा आरामू, किम भ्रांतासी कामू विषयांवरी. पण याचीच आपल्याला ओळख नसते, म्हणून तर अत्यल्प मोहात देखील आपण आनंद हुडकत बसतो. परिणाम शून्य. कारण आपण जे बाहेर हुडकतो ते आपल्याच आतमध्ये असतं. मग बाहेर कितीही शोधलं तरी जे तिथे नाही ते मिळणार कसे?
पूर्वीच्या प्रस्तावनेत आपण बघितलंय की हरवलेलं काही हुडकण्याचा हा प्रकार नव्हेच, ते आता लक्षात येऊ लागलं असेलच. निर्गुण निराकार असा परमात्मा एवढीच एक सद्वस्तू असते आणि ते आपलंच रूप म्हणजे स्वरूप असतं. तर मग सगुण काय असतं? तर निर्गुणच सगुण होत असतं. सगुण निर्गुण एक गोविंद रे. इतकं सोपं करून सांगावं, शिकवावं ते ज्ञानोबा माऊलींनीच. आता सर्वांच्या हळूहळू लक्षात येऊ लागलं असेलच की ज्ञानदेवांनी आपल्याला काय दिलंय. ज्ञानदेव म्हणजे साक्षात गुरुकृपेने बहरून विस्तारलेला अत्युल्य वृक्षच. त्याची फळं पण या कृपामृतानं ठासून भरलेली. पौर्णिमेचा चंद्र कोठूनही बघा, पूर्णच दिसतो ना? ज्ञानदेव अगदी तसेच आहेत. त्यांची वाणी म्हणजे सिद्धहस्त झालेली स्फूर्तीची पौर्णिमाच. म्हणून तर त्याचं वरवर साधंसुधं वाटणारं बोलणं देखील ब्रह्मनिरूपणानं सुद्धा मागे सरावं असंच आहे. ज्ञानोबा स्वतः सांगतात, सहजे दुर्वेचा डिरू अंगीची तव मरू, वरी जोडला पुरू पियुषाचा. अर्थात आधीच अलौकिक प्रतिभा आणि त्यावर गुरुकृपेचा वर्षाव, म्हणूनच तर त्यांच्या समस्त रचनांमध्ये परिपूर्णताच अनुभवाला येते. स्वतःच्या अशा अभूतपूर्व स्पंदनेमुळे ज्ञानोबा माऊली आपलं हृदगत भक्तांना, योग्यांना, रसिकांना हळुवारपणे पराकोटीच्या उच्चतम भाषेत अलंकारांनी सजवून प्रदान करू शकले आहेत. पल्हाळ कोठेही नाहीच, तर रसाळपणा ओतप्रोत भरलाय त्यात. यालाच ते वाचे बरवे कवित्व म्हणून गौरवितात.
साच आणि मवाळ, मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. अशा रचनांमधून तर ते आपल्याला परमात्म तत्वांचा स्पर्शच घडवतात. वाङ्मयदृष्ट्या इतकं मोठं देणं आजवर दिले का कोणी आपल्याला? यथास्थान ज्ञानोबांनी भक्तांना, योगीजनांना, साधकांना, समष्टीला काय काय दिलंय हे आपण बघणारच आहोत. पण ह्याच्याच बरोबर ज्ञानदेवांनी समाजासाठी काय योगदान दिलंय ते अमूल्य दान आता आपण बघूया. आपण आपल्या उच्च अशा भारतीय संस्कृतीचा अभिमान बाळगतो. ज्ञानदेवांनी ही संस्कृती ओव्या आणि अभंगांमधून व्यक्त केली आहे. पण संस्कृती म्हणजे नेमकं काय असतं? संस्कृतीमध्ये केवळ ज्ञानप्राप्ती अभिप्रेत नसते, तर व्यक्तीची अंतर्बाह्य उन्नती आणि समतोल विकास त्यात अभिप्रेत असतो. कारण अशी उन्नती झाली की त्याचे प्रतिसाद बाह्य जगतात उमटत असतात. अर्थात व्यष्टीच्या उन्नतीचे पडसाद समष्टीमध्ये गुंजन करू लागतात आणि अशी व्यक्तीच काही भव्य दिव्य कार्य करू शकते. समाजाला तिचा लाभ होत राहतो. त्यामुळेच व्यक्ती आणि समाज अर्थात व्यष्टी आणि समष्टी यांमध्ये सामंजस्य, स्नेह, सहकार्य दृश्यमान होऊ लागते. हीच गोष्ट ज्ञानदेव आपल्या ओव्यांमधून आणि अभंगातून सांगतात. भावार्थ दीपिका आणि हरिपाठ या दृष्टीने एकदा जरूर बघा. पुढील एखाद्या विवेचनातून याबद्दल उहापोह होणारच आहे. तूर्तास हे सर्वसाधारण विवेचन समजून घ्यावे. कोणत्याही लेखनापूर्वी बरेच चिंतन करावे लागते. मनात विचार येत जात राहतात आणि नंतर केव्हा तरी लिखाण सुरू होते, हे आपण सर्व जाणतोच. परंतु ज्ञानदेवांचं सगळं औरच. श्री क्षेत्र वृद्धेश्वरी निवृत्तीनाथांनी गीता मराठीत आणायला सांगितली.
आणि तिथेच पहिली ओवी ज्ञानदेवांच्या मुखातून तात्काळ प्रसवली. ओम नमो श्री आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. आणि नंतर नेवाशाला ते गेल्यावर ही भावार्थ दीपिका पूर्ण झाली. हीच कर्तेपणा वाचून झालेली क्रिया. किती अलौकिक! नैष्कर्म्य सिद्धीची ही विशुद्ध देणगी ज्ञानदेवांनी स्वतःच्या उदाहरणातून समाजाला दिली आणि त्याद्वारे गहणातले गहन विषय मनाने साक्षात सरस्वतीच्या दरबारात राहून या भावार्थ दीपिकेचे अवतरण झाले. भावार्थ दीपिका अवतरली. बोधचंद्राच्या विखुरलेल्या कला एकत्र करणारी गुरुकृपा मृताची पौर्णिमा जणू अवतरली. योगी म्हणजे पूर्ण उन्नत मानव बनणे हेच प्रत्येकाचे ध्येय असायला हवे. अनेकांचे अनेक विचार, संप्रदाय आणि पंथ, खरं तर हे सगळे उत्तमच आहेत. मग आपण एखादा मार्ग धरून तोच सर्वश्रेष्ठ म्हणू लागतो. नाथपंथ, वारकरी संप्रदाय, भागवत धर्म वरवर सगळ्यात भेद असल्याचे भासत असले तरीही ते मुळीच नाहीत हे ज्ञानदेव ठासून सांगतात. जेव्हा ज्ञान आणि भक्ती एक होते तेव्हा सर्वच भेद मावळून जातात. तरीही थोडेफार भेद परंपरेत निर्माण होऊ शकतात. पण आचार्य शंकर म्हणजे आदिशंकराचार्य ज्यास विवेकख्याती म्हणतात ती उदित होताच सर्व संतांचे तत्वज्ञान एकच आहे हे लक्षात येऊ लागते. भेद नामशेष होतात. ज्ञानोबा माऊलीच्या शब्दात, भेद्रू लाजुनी आवडी एक रसी देत बुडी, जो भोगण्या ठाव काडी द्वैताचा येथ.
काय चपलक वर्णन आहे हो. मूर्तिमंत भेदत जर संप्रदायांमध्ये भेद शोधू लागला तर त्याची निराशाच होऊन तो लाजेने चूर होऊन जाईल आणि शेवटी त्या सर्वांच्याच एकरस ऐक्यात म्हणजे अद्वैतात बुडी घेऊन स्वतःच तो नष्ट होईल. किती सहजतेने समर्पक अर्थ माऊली पोचवतात. या बाबतीत ज्ञानदेवांचेच उदाहरण बघा. ते स्वतः नाथपंथी, यामध्ये शिव हा प्रधान उपास्य, परंतु शिवोपासना करताना ते वैष्णव सुद्धा आहेत, कारण प्रत्यक्ष आदिनाथ हे आदि वैष्णव आहेत. एकनाथ महाराज पण म्हणतात, एका जनार्दनी वैष्णव शिरोमणी महादेव. ज्ञानदेव देखील शिवाचा उल्लेख भक्तश्रेष्ठ म्हणूनच करतात. करिता तपासांची कडसणी कवच जवळा ठेवी जे सुळपाणी, तोही अभिमान सांडूनी पायवाणी माथा वाहे. शिवाने भगवंताचे पायोदक जटेमध्ये धारण केले म्हणून ते वैष्णव शिरोमणी ठरले. विविधतेमध्ये ऐक्य आणि वैविध्यातील एकात्मता ज्ञानदेव दाखवितात ती वैश्विक एकात्मतेचे प्रतिपादन करीतच. हे विश्व बंधुत्व नव्हेच. विश्वबंधुत्व हा शब्द अलीकडच्या बुद्धिवादी लोकांनी भुलावण करण्यासाठी शोधून काढलाय. वेदांनीही विश्वबंधुत्व सांगितलेलं नाहीच, तर वैश्विक एकात्मताच प्रतिपादन केलेली आहे. वैश्विक एकात्मता सोपी करून ज्ञानोबांनी आपल्यासमोर जणू वैश्विक देणगी म्हणूनच ठेवली आहे. आता यापुढील विवेचन आपण पुढच्या प्रस्तुतीत बघू. तोपर्यंत बोला ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम. धन्यवाद.